lagnanantarhoilachprem या मालिकेचा आजचा म्हणजे एक जुलैचा भाग तुम्ही ऐकत आहात प्रेक्षकांनो. आणि आता पार्थने आणि नंदिनीने दोघांनी निकालच लावून टाकलाय त्यांच्या नात्याचा. त्यांनी ठरवलंय जर समोरच्या माणसाला इंटरेस्टच नाहीये तर आपण कशाला गुंतून राहायचं. आता त्या दोघांनी ठरवलंय, म्हणजे पार्थने ठरवलंय काव्याला मोकळं करायचं आणि जीवाने सॉरी नंदिनीने ठरवलंय जीवाला मोकळं करायचं. तर बघत राहा आजचा हा इमोशनल एपिसोड. पार्थ म्हणत असतो काव्याला, काव्या एकदा सांगाल का मला माझं काय चुकलंय? नाही, मान्य आहे मला की तुमच्या स्वप्नातला राजकुमार वगैरे मी नसेल, पण तसं बघितलं तर माझ्या स्वप्नातली राजकुमारी सुद्धा वेगळी होती हो काव्या. काव्या, शपथ घेऊन सांगतोय मी, ज्या दिवशी आपलं लग्न झालं ना त्या दिवसानंतर माझी नजर कधीच दुसरीकडे वळली, मला दुसरी कोणाचीच भाषा समजली नाही हो. वसू आत्याशी, माझ्या आईशी भांडलो मी तुमची बाजू घेऊन, आणि तुम्ही तुम्ही परस्पर असा निर्णय घेताय काव्या. आणि साहजिक आहे प्रेक्षकांनो, पार्थ हर्ट होणारच होता. पण बघा, पार्थ म्हणतो एकीकडे मी माझ्या क्लायंटला तुमच्याबद्दल भरभरून सांगतोय आणि दुसरीकडे तुम्ही त्यालाच फोन करून डिवोर्स फाईल करायला सांगताय. का काव्या, का, कशासाठी? काव्या मला सांगा, माणूस म्हणून, मित्र म्हणून, नवरा म्हणून मी मी कुठे कमी पडलो? माझ्याकडून जे काही शक्य होतं ते मी केलं तुमच्यासाठी, पण बहुतेक कमी पडलोच असेल मी कुठेतरी, म्हणूनच मग म्हणूनच तुम्हाला माझ्याबद्दल तिरस्कार वाटायला लागलाय. पण काव्या, तुम्ही मात्र मला आवडता हो, खूप मनापासून आवडता. कधीपासून आवडता हे मलाही कळलं नाही. हे लग्न टिकावं म्हणून मी खूप प्रयत्न केले, खूप खूप सगळं केलं. आता बघा प्रेक्षकांनो, पार्थ खूप सुंदर उत्तर देतो हं काव्याला. तो म्हणतो की काव्या, मी मी असं नव्हतो हो आधी कधी, मी मी कधी बोलत सुद्धा नव्हतो जास्ती. मी तर स्वतःची दुःख बाजूला ठेवून तुमच्यासाठी जगायला शिकलो. तुम्हाला हसवणं ही माझी गरज केव्हा बनली हे माझं मला पण कळलं नाही काव्या. आणि मी इतका बोलत सुद्धा नव्हतो आधी, मी मी खूप शांत राहायचो, पण फक्त आणि फक्त तुम्हाला एकटं वाटू नये, तुम्हाला बोर होऊ नये, तुम्हाला वाईट आठवणी येऊ नये म्हणून सतत बोलत राहिलो. उगाचच तुम्हाला हसवत राहिलो का हो मी? मी हे सगळं का करत राहिलो हे माझं मला पण नाही कळलं. मी कधी स्वतःला एवढं बदललं तेही मला नाही समजलं. काव्या, तुम्हाला सुखात ठेवणं ही मी माझी जबाबदारी मानतोय. तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी वाटेल ते करेल, पण मी जर तुम्हाला त्रास वाटत असेल तर मी तुम्हाला शब्द देतोय काव्या, यापुढे तुम्हाला माझा आणि या लग्नाचा कधीच त्रास होणार नाही. आणि आता इथे ढंगचिक ढंगचिक म्युझिक वाजलं बाबा, लग्नानंतर चालू झालं यांचं. आणि आता त्या पार्थ आणि काव्याभोवती असा गोल गोल कॅमेरा फिरतोय. काव्या नुसती त्याच्याकडे आश्चर्याने बघते आणि पार्थ मात्र रडवेल्या चेहऱ्याने, आणि त्याचा तो म्हणजे त्याचा आता प्रेमभंग झाला आता हे वाक्य म्हणायला हरकत नाहीये.
हे असं सगळं ओझं मनावर घेऊन तो तिथून निघून जातो. बऱ्याच वेळ बघतो बरं का तो काव्याकडे, बघतो बघतो आणि निघून जातो. काय झालंय मंडळी, आज ना त्यांनी हा एपिसोड जरा मोठा दाखवला, पण अर्ध्याच्या वर भूतकाळ आणि अर्ध्याच्या वर ब्रेकअप झालेली गाणी तुम्ही आजच्या या पूर्ण एपिसोडमध्ये ऐकणार आहात. अर्थातच एपिसोड छान आहे, सुंदर आहे, पण तुम्हाला वाटेल एपिसोड कसा काय कमी झाला, म्हणून त्यावरती हे स्पष्टीकरण देतीये. पार्थ आता निघून जातो. मग काव्याला पार्थने बोललेलं सगळं तिच्या मनामध्ये, तिच्या कानामध्ये घुमत राहतंय. आता जे जे पार्थ बोलला ते ते सगळं काव्याने ऐकलंय आणि आता ते सगळं ऐकून तिला टेन्शन आलंय की आता मात्र खरंच पार्थ आपल्याला घटस्फोट देतोय. अरे देवा, प्रेक्षकांनो, हिला हेच पाहिजे होतं ना, मग आता ही शॉक्ड का झाली आहे? कारण त्याने त्याच्या मनातल्या भावना बोलून दाखवल्या म्हणून. तर बघा आता ते सगळं तिच्या डोक्यात घुमतंय घुमतंय आणि तो प्रत्येक वेळेला तिचा चेहरा आपल्याला असा फ्लॅश केलाय. आता नंदिनीची काही वेगळी अवस्था नाहीये. पुन्हा नंदिनीचा सीन दाखवलाय त्यांनी. नंदिनी तिच्या खोलीत येते आणि गुरुजींनी सांगितलेलं वाक्य तिच्या डोक्यात घुमायला लागतं, त्याला मोकळं कर, तुला हवं ते कर. आता नंदिनी विचार करते, बापरे कशी मोकळी होऊ मी, कशी मोकळी होऊ या सगळ्यातून, जी जी घडी मी बसवायचा प्रयत्न करत होते ती विस्कटून टाकू, नाही नाही कशी विस्कटू मी, जाऊ द्या विस्कटूनच टाकते आता, असं म्हणून ती म्हणजे खूप अशी रडवेली झाली आहे आणि खूप आता रडते, सगळं तिच्या खोलीतलं सामान अस्ताव्यस्त करते आणि म्हणते संपवूनच टाकते आता सगळं, संपवूनच टाकते, एका बाजूने किती सावरू सगळं, विस्कटूनच टाकते, संपवूनच टाकते आता, असं म्हणून आता ती दुःखी झाली आहे आणि रडतीये. इथे अतिशय सुंदर भूमिका वठवली आहे बरं का हिने, खूपच छान दाखवलाय अभिनय. पण आता अचानक तिचं लक्ष तिच्या आणि जीवाच्या फोटोकडे जातं. आता ती क्षणभर त्या फोटोकडे बघते आणि राग राग तो फोटो असा पालथा टाकून देते आणि रडायला लागते. पुन्हा खूप वेळ रडते रडते आणि आता तिने ठरवलंय, मनाशी निश्चय केलाय बरंच रडून झाल्यावर की बस आता बस, या नात्यातून मोकळं व्हायचंच. क्षणभर नंदिनीने पॉज घेतलाय आणि मग तिचा मोबाईल शोधलाय आणि मग मोबाईल शोधल्यानंतर ती कोणाला फोन करते हे काही दाखवलं नाहीये, पण आता फोनवरती बोलते, हॅलो मी नंदिनी धनंजय मोहिते बोलतीये, मला तुम्हाला भेटायचंय. आता अचानक नंदिनी देशमुखची नंदिनी मोहिते ही का सांगते आडनाव, हा मला प्रश्न पडलाय. पण आता नेमकी ही त्याच वकिलाला भेटू नये म्हणजे झालं ज्या वकिलाला काव्या भेटली आहे. आता बघा प्रेक्षकांनो, मगाशी मी म्हटले त्याप्रमाणे काव्या आता दुःखी झाली आणि काव्याला आता पश्चाताप होतोय, तिने एवढा रागराग का केला. आणि आता इथे आपल्याला भूतकाळातली सगळी एपिसोड बघायला मिळणार आहे. आता काव्याला रिअलाइज होतंय की खरंच आतापर्यंत पार्थने तिच्यासाठी काय नाही ते केलं. आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराचं नाही हे गाणं ऐकू येणार आहे आणि जवळपास या गाण्याचं अख्खं ध्रुवपद तुम्हाला ऐकू येणार आहे. त्यामुळे माझा आजचा हा एपिसोड लहान झाला बरं का. आता हे सगळ्या आठवणी काव्याला आठवत आहे आणि ती पण रडते. देवा देवा काय टेन्शन आहे हो प्रेक्षकांनो यांच्या डोक्याला आणि यांच्या डोक्यातून आपल्या डोक्याला.
तर आता काव्या रडते रडते, पार्थची आठवण येते म्हणून अजून रडते. आता तिने ठरवलंय की पार्थने आतापर्यंत जे काही केलं त्यासाठी आता काही ना काही तर करावंच लागेल. पण ती आता पार्थचा फोन ट्राय करायला लागते, पण पार्थ मात्र त्याचा फोन स्विच ऑफ करून ठेवलाय त्याने, रॅदर त्याने कट केलाय काव्याचा फोन. ती आता विचार करते, पार्थ पार्थ माझा फोन का रिसीव्ह करत नाहीये? आता ती विचार करते असा आणि आता त्याला व्हॉइस रेकॉर्ड पाठवते आणि व्हॉइस नोट पाठवत ती आवाज रेकॉर्ड करते. बघा त्या त्याला म्हणजे मॅसेज पाठवायसाठी, पार्थ ऐका ना, आपण आपण फोनवर नाही बोलू शकत का? मला पाच मिनटं द्याल का पार्थ? माझं ऐका ना प्लीज, शांतपणे ऐका. हे बघा, मला मान्य आहे, मी मी जरा आतताईपणा केला, मी बोलवलं वकिलांना, पण पार्थ ऐका ना, हे बघा तसं काही नव्हतं हो माझ्या मनात. आता काव्याला उमजे ना काय उत्तर द्यावं पार्थला. आता ती म्हणत असते, पार्थ पार्थ मी एक्सप्लेन करते तुम्हाला सगळं, प्लीज प्लीज मला मला जरा वेळ द्याल का पार्थ प्लीज. आता ती ही व्हॉइस नोट पार्थला पाठवते आणि म्हणते शेवटचं वाक्य, पार्थ मला बोलायचं आहे तुमच्याशी, प्लीज मला भेटाल का? असं म्हणून तिने आता ती व्हॉइस नोट पार्थला पाठवली आहे. काय वाटतं प्रेक्षकांनो, पार्थ तिची व्हॉइस नोट ऐकेल का? माझा असा अंदाज आहे नाही ऐकणार, कारण त्याने डायरेक्ट तिला घटस्फोटाची नोटीस पाठवली आहे सही करून. तिला जे नातं नकोय उगाचच त्या नात्यात कशाला अडकून ठेवायचं, असा सेन्सिबल निर्णय आता पार्थने घेतलाय. शेवटी पार्थ आणि नंदिनी हे दोघं खूप मॅच्युअर्ड दाखवलेत त्यांनी, आणि काव्या कशी जरा वयाने लहान पडते त्यामुळे तिला समज कमी आहे आणि जीवाचं सुद्धा एक्झॅक्टली तसंच आहे. तर बघा आता या काव्याने ती व्हॉइस नोट पाठवली आणि खूप रडते. आता जीवाचं सीन त्यांनी दाखवलाय. जीवा त्याच्या आईकडे आलाय बरं का, त्या स्वयंपाकघरात काहीतरी बनवत असतात. जीवा म्हणतो, आई काय करतेस ग? मानिनीताई म्हणतात, का रे, काय रे जीवा, इकडे कुठे वाट चुकलास आज? आता जीवा म्हणतो, नाही ग आई, वाट नाही चुकलो, अगं असं वाटलं की, अ, बोलावं जरा तुझ्या वेळ, अ, म्हणजे तुझ्यासोबत जरा वेळ. आता मानिनीताई म्हणतात, काय नाटकं करतो रे, तुझ्या बायकोला शोधत आलाय ना इथे, खरं खरं सांग. जीवा म्हणतो, हे आई तुला कसं कळतं ग सगळं मनातलं? मानिनीताई म्हणतात, कारण बाबा मी आई आहे ना तुझी, म्हणून मला कळतं. ज्या अर्थी स्वयंपाकघरापर्यंत आलायस त्या अर्थी तुझी बायको घरभर सापडतोय, सापडली नाहीये वाटतं. जीवा म्हणतो, नाही ना अगं, कु-, कुठे गेलीये? म्हणजे अगं जाऊ दे, चुकलीच आहे ना वाट आता, मग, अ, मला ना जरा तुझ्याशी बोलायचं होतं. आता जीवा जरा अडखळत अडखळत बोलतोय. मानिनीताई म्हणतात, असं होय, माझ्याशी बोलायचंय का, बोल बोल, अरे बोल रे. मग जीवा म्हणतो, अगं आई म्हणजे मला ना जरा विचारायचं होतं बघ, मला तुला, म्हणजे तू जेव्हा माझ्या वयाची होतीस तेव्हा तुझ्याकडून काही चुका झाल्या का ग? आता जेव्हा तो हा प्रश्न विचारतो तेव्हा मानिनीताईंना जरा असं खट्ट होतं बरं का मनामध्ये, पण तरी त्यांनी चेहऱ्यावर जाणवू नाही दिलं. त्या म्हणतात, हम्म, हो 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 झाल्यात ना बेटा, पण कसं आहे ना, घोड चुका नाही केल्या रे तुझ्यासारख्या. ज्या अर्थी विचारतोयस त्या अर्थी मनात काहीतरी लपवलंयस. काय रे जीवा, काय लपवतोयस? सांग सांग, मनात काही गोंधळ आहे का? सांग रे बाबा. जीवा म्हणतो नाही ग आई, काही गोंधळ वगैरे नाहीये, छे छे असंच विचारलं. मानिनीताई म्हणतात जीवा अरे आईशी बोलतोय तू बेटा, नाही म्हणजे एरवी तू असा प्रश्न विचारत नाहीस राजा, ज्या अर्थी विचारतोयस त्या अर्थी झालंय काहीतरी, प्लीज सांग आता, लपवा छपी नको करूस, दिवसभर माझ्या डोक्यात ते घुमत राहील रे बाबा, सांगतो का आता काय झालं ते? जीवा म्हणतो अगं नाही ग आई, म्हणजे बघ बघ पहिली गोष्ट म्हणजे मी काही गोंधळ नाही घातलाय, जो गोंधळ घातलाय तो मी निसरणार आहे. मानिनीताई म्हणतात म्हणजे? जीवा म्हणतो अगं आई हे बघ बघ हं, आता जस्ट विचारतोय हं मी तुला, तुझ्याकडे असं कधी झालंय का? म्हणजे बघ तू आता एकीकडे गॅसवर भाजी तापवायला ठेवली आहेस बघ, आणि बघ हं एकीकडे तू डाळ शिजवण्यासाठी कुकर लावतेस दुसऱ्या गॅसवर, म्हणजे दोन्ही दोन्ही कामं तू असे एकाच वेळेला केलेस का कधी? मानिनीताई म्हणतात हो बऱ्याचदा. मग आता जीवा म्हणतो आई असं कधी झालं का ग, डाळ शिजेपर्यंत भाजीच करपून गेली, असं झालं का ग तुझ्या बाबतीत? आता जीवा एवढं ते आडून आडून विचारतो तेव्हा मानिनीताई जरा गोंधळल्यात की नेमकं याला विचारायचंय तरी काय. आता तो जेव्हा असं विचारतो तेव्हा क्षणभर मानिनीताई त्याच्याकडे बघतच राहतात, पण त्यानंतर मानिनीताईंनी सुरेख उत्तर दिलंय जीवाला. पण तत्पूर्वी त्यांनी आता काव्या आणि तिच्या वडिलांचा प्रसंग दाखवलाय. एक्झॅक्टली दोघं कसे सेम आहेत ना असं दाखवलंय बघा प्रेक्षकांनो या प्रसंगातून. आता या काव्याचे वडील मामाच्या पोरीची पत्रिका वाटून आलेले दिसतायत घरी. काव्या त्यांना बघते आणि पटकन त्यांना अशी जाऊन बिलगते, आता रडायला लागते. काव्याचे बाबा आता असे प्रेमाने तिच्या पाठीवरून डोक्यावरनं हात फिरवतात. काव्या आधी तर खूप रडते खूप रडते आणि मग म्हणते सॉरी बाबा, खरंच I am very sorry बाबा, तुम्ही का निघून गेला तो, असं मला एकटं एकटं वाटत होतं ना, संध्याकाळ झाली तरी घरात कोणीच नाहीये. बाबा बाबा माझ्या अशा वागण्यामुळे मी माझ्या आयुष्यात एकटी पडेल का हो बाबा? आता तिचा हा एवढा मोठा प्रश्न ऐकून तिचे बाबा घाबरले ना. काव्या म्हणते बाबा बाबा माझ्यावर चिडलात ना तुम्ही? अहो मी मी सतत तशी चिडचिड करते ना सगळ्यांवर, मामा पण निघून गेला असेल ना माझ्यावर रागावून, मामी पण गेली असेल ना बाबा, मी मी चुकले ना बाबा, मी मी खूप चिडले ना त्यांच्यावर. आता कसा पश्चाताप व्यक्त करते बघा काव्या. आता काव्या म्हणते अनिशा पण निघून गेली हो बाबा, मला म्हणाली की क्लास झाल्यानंतर येते मी, पण बघा ना कुठे आली ती, तिचं पण बरोबरच आहे म्हणा, का का येईल ती इकडे माझ्याकडे, अशा चिडक्या मैत्रिणीसोबत का राहील म्हणा ती. बाबा बाबा मला सांगा मी खूप वाईट आहे का हो, खरंच मी खूप वाईट आहे? आता काव्या खूप पश्चाताप व्यक्त करते तिच्या बाबांजवळ आणि म्हणते बाबा बाबा मी एवढी वाईट आहे की मी एकटी पडेल का हो बाबा? आता तिचे बाबा आता पटकन तिला असे जवळ घेतात आणि म्हणतात ए वेडाबाई असं का बोलतेस ग, <laughs> आता प्रेक्षकांनो बघा, काव्याला आता भीती वाटायला लागली आहे की ती तिच्या आयुष्यात एकटी पडेल. आता कसं असतं ना प्रेक्षकांनो, या सगळ्यांना एक वेगळ्याच अवस्था आहे. प्रेम होणं, प्रेमभंग होणं, आयुष्यात कोणीतरी तिसरं येणं, ये सब अपने ऊपर की बात है तसं बघायला गेलं तर. पण आता हे ज्याचा तो अनुभवतो ना त्याचं तोच एक्सप्लेन करू शकतो. मालिका प्रचंड कॉम्प्लिकेटेड आहे प्रेक्षकांनो, प्रचंड कॉम्प्लिकेटेड आहे. तर आता बघा, तिचे वडील तिला आता असे सावरतात आणि म्हणतात असं नाही बोलायचं बेटा. आणि इकडे बघा आता मानिनीताई आणि जीवाचा प्रसंग दाखवलाय. मानिनीताई म्हणतात, ए जीवा, तुझं म्हणणं जे आहे ना ते जरा कळतंय मला, पण कसं आहे ना, भाजी करपली ना बेटा तर असं गोंधळ नाही होत. स्वयंपाकाचं वेगळं असतं बेटा, आयुष्याचं वेगळं असतं. नाही, प्रत्यक्षात आयुष्यात दोन गोष्टी करायला गेलास ना जीवा तर एक गोष्ट मात्र नक्की बिघडू शकते आणि तू जी बाजूला ठेवली आहे ना गोष्ट ती तर बिघडणारच बेटा. अरे जुनी जाणती माणसं आहेत ना अशी म्हणतात जीवा की संकट जेव्हा येतात ना तेव्हा एकटी नाही येत. तुझ्या आयुष्यात जर अनेक प्रॉब्लेम असतील ना जीवा तर आधी एका वेळेला एकाच प्रॉब्लेमला फेस कर. आणि लक्षात ठेव राजा, तुझ्या आजूबाजूला अनेक माणसं आहेत, तुझी आपली माणसं आहेत, त्यांच्याशी बोलायचं रे. मी आहे, तुझे बाबा आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अरे तुझी बायको आहे ना तुझ्यासोबत, तुझी बायको नंदिनी, बोल राजा तिच्यासोबत. आणि आता जीवा पटकन त्याच्या आईला बिलगतो आणि म्हणतो, आई गं कसं सांगू ग तुला आणि काय सांगू की नंदिनीबद्दलच प्रॉब्लेम आहे. तर बघा प्रेक्षकांनो, एका मागोमाग एक असे प्रसंग आणि सीन त्यांनी दाखवलेत. एक्झॅक्टली काव्या तिच्या वडिलांजवळ तिचं मन मोकळं करतीये आणि इकडे जीवा त्याच्या आईजवळ मन मोकळं करायचा प्रयत्न करतोय. तर बघा आता पुन्हा काव्याचा त्यांनी प्रसंग दाखवलाय. आता ते काव्याचे बाबा तिला जवळ घेत म्हणतात, काव्या बेटा तू असं का बोलतेस? अगं तुझा स्वभाव ना बेटा जरा स्पष्ट आहे, म्हणजे आपला मुद्दा न सोडता बाणेदारपणे व्यक्त करतेस तू स्वतःला. तुला माहितीये बेटा हा स्वभाव तुझ्यात कोणाकडनं आला? आता काव्या म्हणते कोणाकडनं बाबा? मग आता तिचे बाबा म्हणतात, हो बेटा तू माझ्याकडनंच हा गुण घेतलायस. मग काव्या म्हणते, बाबा मग मला सांगा आपल्यासारख्या माणसांनी नक्की काय करायचो? म्हणजे बघा आपल्यातला हा जो बाणेदारपणा आहे ना तो समोरच्या माणसाला नाही पटत हो. मग काय करायचं अशा वेळेला आपण? म्हणजे जेव्हा जेव्हा वाद होतात, भांडणं होतात, चिडचिड होते, मग मग नंतर असं वाटतं की अरे मी चुकीची वागले, मी चुकीची वागले का, माझं काय चुकलं? आणि आता ना मला एक्झॅक्टली असंच वाटतंय बाबा की मी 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 या चिडचिड करण्यामुळे एकटी पडेल का हो बाबा? सांगा ना, मला सांगा, असं खरंच होईल का? मी पडेल का हो एकटी? आता तिचे बाबा म्हणतात, नाही रे राजा, असं होता कामा नये.
अगं त्यासाठी शक्कल लढवायची असते, एकटं वाटू नये म्हणून. काव्या म्हणते म्हणजे काय बाबा, बाबा म्हणजे मी नेमकं काय करायचं? त्यावर काव्याच्या बाबांनी तिला सुरेख उत्तर दिलंय, रादर तिच्या प्रश्नाची उत्तरच देऊन टाकली आहेत बघा. आता तिचे बाबा म्हणतात बेटा सगळ्यात आधी तर आपल्यासारखं माणूस समोर नको, म्हणजे शांत डोक्याचं माणूस हवं, तोंडावर साखर ठेवणारं, जिभेवरती मध ठेवणारं असं माणूस आपल्या समोर असलं ना राजा, तेव्हा या माणसाला कधीच सोडायचं नाही बरं. काव्या आता बघतच राहते तिच्या बाबाकडे. आता तिचे बाबा म्हणतात बेटा खरंच सांगतोय मी, बघ माझ्याकडे बघ, मी तापट आहे, पण तुझी आई किती शांत आहे, तुझ्या आईच्या जिभेवर कायम साखर असते, म्हणून तर आमचा संसार सुखाचा झाला ना. बेटा जसा माझा संसार सुखाचा झाला ना तसा तुझा सुद्धा होणार आहे. काव्या म्हणते माझा संसार सुखाचा होईल हे तुम्ही कशावरून बोलताय बाबा? तिचे वडील म्हणतात कारण पार्थराव एकदम तसेच आहेत, शांत थंड डोक्याचे आणि जिभेवरती साखर ठेवणारे आणि त्यातून हातात तुझ्या आवडीची पेस्ट्री ठेवणारे. अजून तुला काय हवं काव्या सांग बरं. आता एवढं छान समजून सांगितल्यानंतर काव्याला ते शंभर टक्के पटलं असणार आहे. थोडक्यात काय सांगू प्रेक्षकांनो तुम्हाला, यांनी असं सांगितलंय की जोड्या ज्या आहेत ना त्या अशाच बनतात, म्हणजे कोणीही मेड फॉर इच अदर नसतं, ते एकमेकांना बनवावं लागतं. म्हणजे बघा ना, जीवा आणि काव्या मूळ स्वभाव त्या दोघांचाही रागीटच आहे, दोघं अगदी सारखे स्वभावाला, त्यामुळे या दोघांचं पटणं जरा अवघड होतं. म्हणून देवाने काव्यासाठी पार्थची जोडी बनवली. पार्थ कसा समजूतदार, मॅच्युअर्ड आणि अतिशय गोड मुलगा आहे. काव्यासारख्या मुलीला अगदी पटकन तो सांभाळू शकतो आणि नंदिनी एक्झॅक्टली पार्थसारखीच आहे, म्हणून हे लग्नानंतरचं प्रेम वगैरे त्यांनी दाखवलंय. पण आता एक्झॅक्टली झालंय काय ते बघा. काव्याला तिच्या वडिलांचं बोलणं पटलेलं आहे हे तिच्या चेहऱ्यावरनं तरी जाणवत आहे. आणि एपिसोड इथे संपला. आज गाण्यामुळे आणि मागच्या भूतकाळामुळे एपिसोड लहान झाला बरं का प्रेक्षकांनो, पण कुठेही एकही शब्द तुम्हाला चुकवला नाहीये मी सांगायला, त्यासाठी लाईक करायला विसरू नका. आता बघा पुढचा प्रोमो त्यांनी काय दाखवलाय. आता पार्थ आलाय घरी, त्याची आई असती टेन्शनमध्ये. आता त्याची आई म्हणत असते अरे पार्थ जेवण कर, काव्या पण घरी पोहोचली आहे बरं का सासरी, पण पार्थने तिच्याकडे लक्षच दिलं नाहीये. त्याची आई म्हणत असते जेव रे पार्थ, पण पार्थ म्हणतो मला भूक नाहीये, मला झोपायचंय. मग आता त्याचं हे ॲटिट्यूड बघून मानिनी ताई डायरेक्ट विचारतात काव्याला, काय ग काव्या तुझं आणि पार्थचं भांडण झालंय का? मग आता इकडे बघा, नंदिनीने घटस्फोटाचे पेपर जीवाला दिले आणि पार्थने घटस्फोटाचे पेपर काव्याला दिले. आज एपिसोडमध्ये त्यांनी एवढाच प्रोमो दाखवलाय, पण याच्या पुढचा प्रोमो मी सांगते तुम्हाला, कारण तो मी पाहिलाय. आता नंदिनी जीवाला म्हणते की लोक म्हणतात लग्नानंतर प्रेम होतं, पण ते खोटं आहे. आणि आता पार्थ म्हणतो काव्या तुम्हाला नको असलेल्या नात्यातून मी तुम्हाला कायमचं मोकळं करतोय. तर प्रेक्षकांनो काय वाटतं तुम्हाला, जीवा आणि काव्या हे दोघेही जण त्यांना नको असलेल्या नात्यामधून वेगळे होतील का? म्हणजे पार्थ नंदिनीपासून मला नाही वाटत वेगळे होतील, कारण आता काव्या तिच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे एक सेन्सिबल निर्णय घेईल, म्हणजे कदाचित ती आता पार्थला मित्र बनवायचा प्रयत्न करेल आणि आता इथून पुढे छान रोमॅन्टिक आणि मजेशीर असे एपिसोड आपल्याला बघायला मिळतील अशी मी अपेक्षा करते. कसा वाटला आजचा एपिसोड तुम्हाला?
छान आणि इमोशनल होता की नाही? मग नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका हो. आणि तुम्हाला काय वाटतंय मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपल्या रिव्ह्यूमध्ये ना प्रेक्षकांनो, जे मालिकेत दाखवलंय ना त्याबद्दलच मी तुम्हाला डिस्क्राईब करत असते.
आपला.
कोणालाही इथे पर्सनली बोलायचा काहीही इंटेन्शन नसतो. आणि मुळात ना प्रेक्षकांनो, आपण एक मनोरंजन म्हणून मालिका बघतो. काही काही प्रेक्षक आहेत जे खूपच मनाला लावून घेतात. प्लीज असं करू नका. एक मनोरंजन म्हणून मालिका बघा आणि सोडून द्या हो. आपल्या मागे भरपूर व्याप असतात, त्या गोष्टींचा विचार करूया. तर बघत राहा आणि मनोरंजन करा. lagnanantarhoilachprem. आणि हां, तुमच्या कमेंट्स मात्र मला आवर्जून सांगा की काव्या आणि जीवा आता काय निर्णय घेतील. मला तर वाटतं बाबा दोघंही जण आता सेन्सिबल निर्णय घेतातच.
अर्थ.
जे त्यांच्या नशिबात आहे ते त्यांनी हसत एक्सेप्ट केलंय असं वाटते तरी खरी, कारण त्याशिवाय मालिका कशी पुढे जाईल नाही का. तर चला आता निरोप घेते आणि भेटते उद्या पुन्हा एकदा lagnanantarhoilachprem या मालिकेच्या नवीन भागात. चला तर मग काळजी घ्या स्वतःची, भेटूयात उद्या पुन्हा एकदा. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.